मनोज जरांगे पाटील यांचा वर फोटो वगैरे लावून आलेले आहेत.
छत्रपती शिवाजी
बाबा, कुठून आला तुम्ही?
आम्ही शेवगाव शेव
शेवगाव. काय नाव तुमचं?
छत्रपती शिवाजी महाराज की
गोटीराम पुरनाळे.
बर बर कशासाठी आलात?
जय! जिजाऊ!
आम्ही मराठ्यांना पन्नास टक्क्यातून आरक्षण भेटलं पाहिजे ही जिद्द मनात धरून आज दोन ते तीन तास झाले मी जरांगे पाटलांना डोक्यावर जसं घेतलेलं आहे तसंच जरांगे पाटील हे आमच्या हृदयात आहेत आणि आम्ही जोपर्यंत जरांगे पाटील रडतात तोपर्यंत आम्ही त्यांच्या साथीला आहोत हे दाखवण्यासाठी आलेलो आहोत.
मराठा, एक मराठा. मनोज दादा म्हणतील तसं. आता कसं या सगळ्या आपल्या संघर्ष योद्ध्याच्या त्यांच्या सगळ्या या प्रवासामध्ये आजपर्यंत तर हा प्रवास आपण सोबत केलेला आहे.
बर, सकाळी किती वाजता निघाले होते?
सकाळी आम्ही अकरा वाजता शेवगावहून गाडीने आलेलो आहेत आणि आम्ही जवळजवळ दोन तास झाले.
हाताला हात लावून पूर्ण मराठा समाज मनोज दादांच्या पाठीशी सगळी तयारी पुढची केलेली आहे. त्यामुळे पुणे येथून आज नगर या ठिकाणी मनोज दादा आलेले आहेत. शांतता रॅली सुरू आहे, बसून घ्यायचा आहे.
बस सर, आम्ही
कुणीही आतमध्ये येण्याचा, स्टेजवर येण्याचा प्रयत्न करू नये.
अहमदनगर जिल्ह्यातील नगर जिल्ह्याचं शेवटचं टोक अकोले येथून या मनोजदादांनी जे मिशन राबवलेलं आहे मराठा आरक्षण, त्यासाठी आपल्या पुढील पिढीसाठी, आपल्या मुलांना आरक्षण मिळण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
संयोजकांनी जे जे नियोजन केलेलं आहे त्या त्या नियोजनानुसारच आजची ही जनसंवाद सभा संपन्न होणार आहे. अचानक कोणत्याही प्रकारचं नियोजन बदलणार नाही. मला स्टेजवरती यायचंय, मला भाषण करायचंय, मला दादांचा सत्कार करायचा आहे, या प्रकारच्या कोणत्याही मागण्या आपण करू नका, कारण संयोजकांनी सगळं नियोजन केलेलं आहे आणि आपला हा जनसंवाद सभेचा कार्यक्रम सूत्रबद्ध व्हावा, सुटसुटीत व्हावा यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
हा हा लढा हा जनसामान्यांचा लढा आहे, हा काही मोठ्यांचा लढा नाही. पण ही ऊर्जा जी मनोजदादांना दिली, आपण क्षणोक्षणी पाहता ते मरणाच्या दारात जातात, परत ज- जनतेसाठी येऊन उभे राहतात.
परत एकदा सूचना सांगतो, गर्दी आहे.
हा देवाचा अवतार आम्ही मानतो, हे शिवाजी महाराजांचा अवतार आम्ही मानतो.
आपले संयोजकांनी परत मला सांगितलंय की सूचना सांगण्यासाठी आपले मोबाईल फोन सांभाळा, मौल्यवान वस्तू आपण सांभाळायची आहे, ही एक नम्र विनंती करतो.
म्हणूनच आम्ही अशा न फुटलेल्या माणसाला, न कुठं पैशाच्या पाठीमागे नसणाऱ्या माणसाच्या पाठीमागे, अति एकदम सत्य माणसाच्या पाठीमागे ही जनता जी आपल्याला दिसते, ह्याचं एकच कारण, कुठंही मनोजदादा आपल्याला मॅनेज झालेले दिसत नाही.
धन्यवाद.
हे मनोजदादांच्या या अम, कार्यक्रमास आमच्या हार्दिक शुभेच्छा. आ, बस.
संयोजकांकडनं सूचना येते तर तो रिकामा करायचा आहे. आणि महत्वाच्या सूचना आहेत की तुमच्याकडे असणारे मौल्यवान वस्तू, तुमचे मोबाईल, तुमचे दागिने आणि विशेष करून लहान मुलं हे सांभाळायचे आहेत, कारण गर्दी होणार आहे.
माझं नाव अशोक पुंजाजी नवले. आम्ही अकोले तालुका, इंदोरी गाव, निवृत्ती महाराजांचं गाव, निवृत्ती महाराजांच्या कर्मभूमीतून आलेलो आहोत.
ही गर्दी लाखोच्या संख्येनं आहे.
आमच्या इथून दोनशे एक
हा मराठ्यांचा यलगार आहे, त्यामुळे प्रत्येकानं आपापली जबाबदारी आपण घ्यायची आहे.
सर्व कार्यकर्ते दादांच्या या कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलो आहोत.
या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी यासाठी पोलीस प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासन देखील आपल्याला सहकार्य करणार आहे आणि आपण देखील त्यांना सहकार्य करायचं आहे.
मनोज दादांचं जे महान कार्य आज जगाच्या पाठीवर असं कार्य करणारा कोणीही नेता अगर महामानव महापुरुष निर्माण झालेला नाही.
संपूर्ण जिल्ह्याला उद्योग या ठिकाणी निवेदक उद्धव केबी ठाऊक आहेत. उद्धवजींनी सांगितलं की इथं कोणी पक्ष नाहीये, कुठली संघटना नाहीये, कुठला नेता नाहीये.
एक सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा, कुठेही मॅनेज न होणारा आणि आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढतो आहे, त्यासाठी आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
उद्धवजी, एक गोष्ट सांगायची झाली तर इथं असणारा प्रत्येक जण मराठा आहे, मात्र स्वयंसेवकाच्या भूमिकेमध्ये असणारा प्रत्येक व्यक्ती हा व्यावसायिक आहे, प्रत्येक व्यक्ती हा उद्योजक आहे, प्रत्येक जण त्याचं स्वतःचं काहीतरी अस्तित्व आहे. मात्र आज
बोलायचं.
प्रियंका पाटील शेळके म्हटल्यानंतर मला देखील समाजासाठी यायचंय, कारण मी पाटील लावतीये आणि तुम्ही सगळेजण आलात, कारण तुम्हाला माहिती आहे तुमच्यासाठी नाही तर तुमच्या पोरांचं आरक्षण महत्वाचं आहे.
मी निलेश रंगनाथ डोके. आम्ही आणि आमचे सहकारी दीपक जपे, दादा पाटील आवारे, देवकर पाटील आणि बाळासाहेब जाधव असे कोपरगावहून चार लक्झरी भरून या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या समर्थनार्थ त्यांना साथ देण्यासाठी आम्ही नगर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाहून म्हणजे कोपरगावहून या ठिकाणी आलेलो आहोत.
ते आरक्षण तुम्हाला कुठेतरी एखाद्या किरकोळ गोष्टीसाठी मागत नाहीये, तुम्हाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण पाहिजे. सध्याचं स्पर्धेचं युग आणि या स्पर्धेचं युग असताना दादा बऱ्याच वेळापासून तुम्हाला सांगते इथली जागा रिकामी करा. पाठीमागे बांधव बसलेले आहेत, त्यांना दिसलं पाहिजे.
गेल्या दोन वर्षापासून मनोजदादांनी जो संघर्ष चालू ठेवलेला आहे, गोरगरिबाच्या मुलाला शेती कमी असूनही त्याला प्रत्येक ठिकाणी शिक्षणासाठी फी भरावी लागते.
बॅरिगेडच्या समोर कुणीच उभं राहणार नाही. स्वयंसेवकांना विनंती आहे की या ठिकाणचा जो पॅसेज आहे तो पूर्ण रिकामा करायचा आहे. पाठीमागे जे माझे बांधव बसले आहेत त्यांना दिसायला पाहिजे.
पर्यायी फी जर नसली तर त्याच्या वडिलांना आत्महत्या करावी लागते.
आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सगळेजण अगदी तुमची आत्ताची संख्या आणि त्यानंतर रॅली सोबत येणारा जो जनसमुदाय आहे त्यावरनं आज मराठ्यांचं हे भगवं वादळ आहे.
मराठ्याचा मुलगा हा शिकला पाहिजे, उच्च पदावर तो कार्य राहिला पाहिजे, अशी मनोजदादांची जी इच्छा आहे त्या सर्व गोष्टीला आम्ही समर्थन करत आहोत.
या भगव्या वादळाची आज अनुभूती या ठिकाणी प्रत्येकाला येणार आहे, कारण की जसं तुम्ही टीव्हीवरती पाहत असाल की प्रत्येक ठिकाणी मनोज दादा जेव्हा पोहोचतात तेव्हा जो जनसमुदाय असतो तो जनसमुदाय मोठ्या प्रमाणात असतो.
कालच झालेल्या सभेमध्ये मंत्री छगन भुजबळने ते सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी अठ्ठ्याऐंशी ठिकाणी तरी त्यांनी उमेदवार उभे करून दाखवावे. ते छगनला हे कळालं पाहिजे.
आज देखील नगर शहरात याचाच अनुभव आपल्याला मिळणार आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आम्हालाही कळतं की काही राखीव सीट असतात आणि मनोज दादांनी हे पण सांगितलेलं आहे की आम्ही इतर समाज बरोबर घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी मतदार उभे करणार आहोत.
तुम्ही सगळेजण दादांवरती प्रेम करता त्यामुळे इथे दादा झाले, मात्र तुमच्यापेक्षाही कितीतरी पट जास्त दादा तुमच्यावर प्रेम करतात, कारण की दादांना उभंही राहता येत नाही तरी देखील ते तुमच्यासाठी दौरे घेत आहेत.
ही जाण त्यांना सुद्धा असली पाहिजे. राजकारण हे प्रत्येकाला कळतं. मनोज दादांच्या समर्थनार्थ हा जो नगर जिल्हा आज या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल संपूर्ण मराठा समाजाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
इथला दौरा संपल्यानंतर पुन्हा ते पुढच्या दौऱ्याला निघणार आहेत. थांबतो तो मराठा नसतो, जो लढतो तो मराठा असतो. त्यामुळे ते लढतायत, तुमच्यासाठी लढतायत आणि आपल्याला देखील लढायचंय. की मरा असं म्हटलं जातं आणि याच महाराष्ट्राच्या सरकारला आता मराठा काय हे दाखवण्याची वेळ आली आहे.
तर तो असा आहे साहेब, आरक्षण आता एका मुलाच्या हातात इथं पाटी होती. ओबीसी समाज, इतर जाती एस सी एस टी इतर जातीमध्ये जर मुलांना अडीच आणि तीन हजार रुपये फी भरल्या जाते, त्या ठिकाणी मराठ्याच्या मुलांनी एक लाख ऐंशी हजार एक लाख चाळीस हजार रुपये फी कशासाठी भरायची?
त्यामुळे आज पाटील येत आहेत आणि पाटील सांगणार आहेत की आपल्याला काय करायचंय, आपली दिशा काय आहे, आपल्याला आपलं आरक्षण तर तर त्यांना आपल्या पायाशी कसं आणायचं आहे, या सगळ्याचं नियोजन अगदी अगदी थोड्या वेळात होणार आहे, कारण ही रॅली आता शहरात येऊन धडकलेली आहे.
आरक्षणासाठी आरक्षण जे पाहिजे त्यासाठी प्रत्येक ठिकाणी जो मनुष्य अभ्यास करतो, एम पी एस सीची परीक्षा देतो, तो त्या ठिकाणी उच्च पातळीवर गेला पाहिजे.
मराठ्यांचा हा ताफा आता येऊन धडकलेला आहे. मराठ्यांचा हा एल्गार आता आलेला आहे.
बरोबरचे जर एस सी एस टीमधले लोक पुढच्या ठिकाणी जातात, तिथं मराठ्याचा मुलगाही त्या ठिकाणी उच्च पातळीवर अधिकारी हा झाला पाहिजे.
मराठ्यांचा हा जनसमुदाय आता उसळत आहे. मराठ्यांना आरक्षण हवंय. तुम्ही प्रत्येक वेळी आरक्षण देता, प्रत्येक वेळी दिशाभूल करता.
त्यासाठी आरक्षणाची गरज आहे आणि या आरक्षणाच्या समर्थनार्थ आम्ही सर्व मनोज दादांच्या पाठीशी आहोत.
आम्हाला दिशाभूल करणारा आणि फसवं आरक्षण नकोय. आम्हाला आरक्षण हवंय ते ओबीसी मधून. आम्हाला आरक्षण
काही मिनिटामध्ये ज्या ठिकाणी संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. आपण आयुष्यभर काळ्या आईची सेवा करतो, राब राब राबतो, कष्ट करतो आणि म्हणून आमच्या व्यथा, आमचं दुःख सीमेवरती पोर मारला बघ शत्रू नेता. कुणाची लेकरं आहे ती रोज शहीद होत आहेत. आडनाव हा कळल हे आमच्या वाट्याला. तर ज्यांनी देश लुटला त्या अवलादीचं लगीन बघितलं तुम्ही गेल्या महिन्यात. अरे लुट नाही केली त्यांनी लुटा लुट केली एक जुटन मावळ्यांना नीट मार्गावर. बालपणची ऐकावी कथा जिजाई सुता देशाची व्यथा मांडूनी प्रथा केली काय काय, त्या विना झाले नाही शिवराय. वंदिले मा
बाजूच्या बॅरिकेडच्या बाहेर, डी झोनच्या बाहेर सगळ्यांनी थांबायचं. त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला थांबलेले जे आमचे मावळे आहेत त्यांना विनंती करतो, कृपया आपण पुढे या बाजूला जाऊन थांबायचं, कारण मनोज दादा समोरच्या बाजूने येणार आहेत आणि व्यासपीठावर येताना या बाजूने असं वर येणार आहेत. त्यामुळे आपण ही गर्दी जी आहे ती गर्दी कृपया आपण कमी करायची. पण आताच महाराष्ट्राबद्दल भरभरून शाहीर बोललेले आहेत आणि आज महाराष्ट्राच्या मातीचे गुणगान गाणारं गीत जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा दर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
आपल्या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया.
आणि सगळ्यांनी जागा करून द्यायची आहे त्यांना स्टेजपर्यंत पोहोचण्यासाठी.
जागा मध्ये जागा करून द्या बाजूला. तुम्हाला सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, पाटलांसाठी मधून जागा करून द्या, गडबड करू नका. आणि आता पाठीमागच्या खाली बसून घ्या सगळे. पाठीमागचे जे लोक असतील त्यांनी सगळ्यांनी खाली बसा. पाटलांच्या गाडीच्या पाठीमागचे जे आपले समाज बांधव असतील त्यांनी जागच्या जागी खाली बसून घ्यायचंय. डाव्या हातावाले बाजूला व्हा. डाव्या हाताला जे बाकीचे आपले समाज बांधव आहेत खाली जागेवर बसून घ्या. सहकार्य करा. पोलीस प्रशासनाला सगळ्यांनी आपल्या समाज बांधवांनी सहकार्य करायचंय. त्या तिथलची गर्दी कमी करा, बाजूला हो तिथून.
सगळ्यांनी शिस्तीमध्ये आपली शांतता राहिली, शिस्तीचं सगळ्यांनी पालन करायचंय. सगळ्यांनी खाली बसा, मागच्या खाली जिथं जागा असेल तिथे खाली बसून घ्या. आता छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, लढेंगे जीतेंगे, जय जिजाऊ.